गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू दिगंबरा तू माय मी ले.
औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचा जो टॉपिक आहे किंवा आजचा जो अनुभव आहे तो अनुभव तुम्ही पाहचाल की दादाच्या जीवनामध्ये कसा आला. कारण पादुका घरी येणं खूप मोठी गोष्ट आहे. कारण कुणाच्याही घरी अचानक अशा पादुका येत नसतात आणि त्या पादुका येण्यामागचंही कारण तसंच होतं. कारण आधी ऑलरेडी घरामध्ये पादुका होत्या, तरी पण दत्त आईने गाणगापुरातून माझ्या घरीच का पादुका पाठवल्या हा प्रश्न मला आजही पडत असतो. मी आजही विचार करत असतो. गेल्या अडीच वर्षाची गोष्ट आहे, अडीच वर्षापूर्वीची. कारण मी माझ्या कंपनीमध्ये काम करत होतो. माझ्या कंपनीमध्ये एक मुलगा आहे दत्ता येवले म्हणून, नाव पण बघा दत्ता येवले. तुळजा भवानीचा खूप असा मोठा भक्त आहे तो, मातेचा खूप असा भक्त आहे. आणि त्याच्याबरोबर अजून एक मुलगा आहे, तो म्हणजे महेंद्र हरगुडे. आता हे दोघंही मातेचे भक्त आहेत, एक दत्ता आणि दुसरा म्हणजे महेंद्र. आता हे दोघांची चाललेलं होतं की आपण तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला तुळजापूरला जावं. आता या दोघांनी ठरवलं आणि एक दिवस ते कंपनीत विषय चाललेला होता आणि ते माझ्यापाशी आले. मला म्हणले की आम्ही तुळजापूरला चाललोय आणि जमलं तर आम्ही पुढं महाराजांचंही दर्शन घेऊन येणार आहे गाणगापूरला जाऊन. तर मला त्यांनी विचारलं, दादा तुला काय आणायचंय का? तर मी म्हटलं स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांची एक मूर्ती मला हवी आहे. तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही गेलो तर नक्की तुझ्यासाठी घेऊन येऊ. आता थोडे दिवस गेले, तिथं विषय कट झाला, परत त्यांचं माझं बोलणं कोणत्याही गोष्टीचं नव्हतं. मग घरी आलो, त्याच्या दुसऱ्या दिवशी आई मला सांगत होती, म्हणजे सकाळच्या वेळेस, की आपल्या घरातल्या देवघरातल्या ज्या पादुका होत्या, जुन्या पादुका, त्या पादुका दिसत नाहीयेत, त्या पादुका कुठं गेल्या? आता वडील होते त्यावेळेस, वडिलांना विचारलं, तेही पूजा करायचे किंवा आईच पूजा करते आमची पहिल्यापासून. वडील पण म्हणले मला काय माहित नाहीये. मिसेसला विचारलं, तीही म्हणली मला काय माहित नाहीये. आईला अक्षरशः आतून कंठ भरून आला, अक्षरशः वाईट वाटायला लागले, कारण त्या पादुका माझ्या जन्माच्या वेळेच्या होत्या.
विचार करा, आज छत्तीस वर्ष झाले माझ्या जन्माच्या वेळेच्या पादुका होत्या आणि ती छोटी दत्तमूर्ती जी अभिषेकात मी दाखवलेली होती तीही माझ्या जन्माच्या वेळेची होती. आता हे गणित तुम्हाला मी सांगतो, माझ्या जन्माच्या वेळेस झाले होते एक्झॅक्टली काय, तर आमच्या आई आणि आमचे वडील वेगळे राहिलेले होते. आता चुलत्यांबरोबर जरा किरकिर झाल्यामुळे ते वेगळे राहिले. वेगळे राहिल्यानंतर ज्या घरामध्ये आई वडील राहायला आलेले होते त्या घरामध्ये जुन्या दिवळ्या असायच्या, अशा बघा चौकोनी दिवळ्या असायच्या भिंतींमध्ये, आणि त्या भिंतींमध्ये एकच देव होते, ते म्हणजे दत्त महाराज. आणि दत्त महाराजांची एवढी एवढी अशी मातीची सुरेख अशी व्हाईट कलरची एक मूर्ती होती. मग त्यावेळेस वेगळं पडल्यानंतर आमच्या घरात कोणतेही देव नव्हते, मी पोटामध्ये होतो. मग आई रोज त्या दत्त महाराजांची आई भक्ती करायची आणि त्याच्याबरोबर आमच्या घराच्या मागच्या साईडला उंबराचं झाड होतं, म्हणजे औदुंबराचं झाड होतं. तिथं बरोबर आई अगरबत्ती परत अक्षदा वगैरे तिथं रोज व्हायची. आणि घरामध्ये शिवलीला अमृत अकरावा अध्याय नित्य नियमाने ती वाचायची. आता मी आतमध्येच होतो, म्हणजे पोटामध्ये होतो. हे माझ्या जन्माच्या वेळेस तिनं केलेली भक्ती होती दत्त महाराजांची. आता ज्यावेळेस मी दत्त महाराजांच्या भक्तीमध्ये आलो, म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर, कोरोनाच्या काळानंतर, आधी विठ्ठल राम भक्त होतो मी, त्याच्यानंतर दत्त भक्तीमध्ये आलो. आता घरातल्या ज्या पादुका गायब झालेल्या होत्या त्याची स्टोरी मी तुम्हाला सांगतो. आता त्या गेल्यानंतर सगळ्यांनाच कुरकुर लागली, कारण एवढ्या वर्ष पादुका आमच्या घरामध्ये श्री गुरूंच्या होत्या. आता काय करायचं, सगळ्याला प्रश्न पडला. अंतःकरणातून सगळ्यालाच दुःख झालं, सुचतच नव्हतं, कारण श्री गुरूंच्या पादुका म्हणजे सोप्या गोष्ट नाहीयेत. आपला आत्मा एवढ्या वर्षापासून त्या पादुकांवर बसलेला होता दत्तगुरूंच्या. मग तुम्ही विचार करा, त्या जर तुमच्या देवघरातून गायब झाल्या तर तुम्हाला काय वाटेल? तशीच परिस्थिती आमच्या सगळ्यांची झालेली होती. आठ दिवस गेले. आठ दिवसानंतर ते दोन माझे मित्र गाणगापूरला गेले. मग ते पुण्यामध्ये आले. आल्यानंतर ते मला भेटले. ते म्हणले, तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. तर मी म्हणलं, बघू काय आहे एक्झॅक्टली. तर त्यांनी पॅकिंग वगैरे करून आणलेलं होतं. मी पॅकिंग वगैरे उघडलं कंपनीत, पाहतोय तर एवढी सुंदर अशी स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती त्यांनी माझ्यासाठी आणलेली होती. आता ते पॅकिंग मी महाराजांचं असं दर्शन घेतलं आणि डोळ्यामध्ये माझ्या अक्षरशः पाणी आलं, कारण आशीर्वाद देणारी स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांची ही मूर्ती माझ्यासाठी गाणगापूरवरून घरी आलेली होती. आता ही मूर्ती मिळाल्याचा आनंद मला एवढा मोठा होता की या जगामध्ये दुसरा कोणताही आनंद नव्हता त्याच्या पुढे.
मग तसंच मी जे पॅकिंग होतं ते पॅकिंग घेऊन कंपनीतून काम शिफ्ट संपल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मी आईला सांगितलं की बाबा गाणगापुरातून माझ्यासाठी महाराजांची मूर्ती आलेली आहे. तर मग त्यांनी ती मूर्ती काढली. मूर्ती चेक करत असताना मूर्तीच्या खालच्या साईडला मूर्तीच्या खालच्या साईडला अशा दोन पादुका चिकटलेल्या होत्या. या आहेत सद्गुरूंच्या पादुका, ज्या गाणगापुरातून मी न मागता माझ्या घरी आलेल्या होत्या. आता जी कुरकुर आठ दिवसापासून लागलेली होती की घरातल्या पादुका गेलेल्या आहेत, त्या पादुका माझ्या घरात तेवढ्याच जेवढ्या पहिल्या होत्या साईजच्या पादुका माझ्या घरामध्ये आल्या. सगळ्यांना आनंद झाला, खूप मोठा आनंद होता. कारण अचानक तुमच्या देवघरातून पादुका गायब होतात आणि गाणगापुरातून सेम तशाच परत तुमच्या घरामध्ये जर पादुका येतात तर याच्यासारखा चमत्कार दुसरा काय असू शकतो, तेही पादुका न मागता. तर हा आहे छोटासा अनुभव. मी तुम्हाला सांगतो, महाराजांवर जे प्रेम करतात ना त्यांच्यावर महाराज अतिप्रसन्न असतात, त्यांच्यासाठी महाराज काही करायला तयार असतात. हे मी दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. असे खूप अनुभव माझ्या जीवनामध्ये आहेत, पण मी कधीही अनुभव शेअर करत नाहीये. तर अनुभव सगळ्यांना आवडला असला तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून टाक.